मित्रांनो, सध्या भाजप सरकारने एक निर्णय घेतला आहे. काय निर्णय आहे तर जे काय आपल्या देशातील इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी आहेत त्यांना हिंदी शिकवली जावी असं त्यांचा निर्णय आहे. पण नक्की ही जी काय हिंदी भाषा शिकवली जावी इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना, तर केंद्र सरकारचं असं म्हणणं आहे ही जी काय आपली हिंदी भाषा आहे ती सर्वत्र बोलली जा जाणारी भाषा आहे. जर आपण आता जर भाषा शिकवली ह्या विद्यार्थ्यांना तर पुढे चालून त्यांना भविष्यात म्हणजे हिंदी भाषा बोलण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. दुसरी गोष्ट अशी की जे काय आपलं हिंदी भाषा आहे ते आपल्या देशामध्ये सर्वत्र जास्त म्हणजे लोक बोलतात असं त्यांचं म्हणणं आहे. तिसरी गोष्ट अशी, जर आपण जर आता जर ह्या विद्यार्थ्यांना म्हणजे पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना जर आता जर भाषा आपण शिकवली तर त्यांच्या विचारशक्तीचा आणि जे काही त्यांच्या स्मरणशक्तीचा विकास होऊ शकतो. आणि चौथी गोष्ट म्हणजे जे काही आपल्या केंद्र परीक्षा असतात किंवा राज्य परीक्षा असतात किंवा वेगवेगळे जे काही म्हणजे हे असतात परीक्षा असतात त्या जास्त हिंदीमध्ये असतात आणि जर आता जर हिंदी शिकवली तर त्यांना नंतर ते परीक्षा देताना त्यांना अवघड जाणार नाही असं भाजपाचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की जर त्यांना जर ह्या मुलांवर जर आत्ता जर हिंदी भाषा बोलण्यासाठी जर लादली गेली तर त्यांच्यावर कसं ताण येऊ शकतो, ते शिक्षणापासून दूर होऊ शकतात. हे हे केंद्र सरकारने विचार केला नाही. कारण कसं आहे, आधीच त्यांच्यावर ताण असतो की मातृभाषा शिकण्या म्हणजे शिकण्याचा. कारण कसं आहे, आत्ता तर कुठेतरी त्यांनी एक शिक्षण घेण्यासाठी सुरुवात केली केली असती आणि त्यांच्यावर जर अजून जास्त जर ता म्हणजे ओझं जर टाकलं तर ते त्यांच्यामध्ये एक शिक्षणाची आवड राहणार नाही आणि त्याच्यामुळे ते म्हणजे शाळेत म्हणजे जाऊ शकणार नाही किंवा ते ताणामुळे नाही. त्याच्यामुळे कसं आहे, आधी आपल्या जे काही मातृभाषा असते आपल्या राज्याची किंवा जे काही वेगवेगळ्या आपल्या राज्य आहे त्यांच्या असते ते त्यांना प्रॉपर ते सुद्धा जमणार नाहीत का, त्यासाठी त्यांना आधी आपली मातृभाषा येणं खूप गरजेचं आहे, तरच कुठेतरी त्यांना एक आधार मिळेल ॲटलिस्ट आपल्या मातृभाषेचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे काय केंद्र सरकार आहे ते काय म्हणतंय की त्यांना ऑनलाईन म्हणजे ही भाषा शिकवली जाणार आहे. म्हणजे आता जर एका म्हणजे पहिलीतले विद्यार्थी आहेत आणि जर त्या विद्यार्थ्यांनी कमीत कमी वीस विद्यार्थ्यांनी ह्याला जर सहमती दर्शवली तर त्यांना हिंदी भाषा ऑनलाईन पद्धतीने शिकवली जाईल. कारण कसं आहे, जर थोडा जर आपण कोरोनाच्या काळात गेलो तर कोरोनापासून भरपूर प्रमाणात जे काय ऑनलाईन पद्धत आहे शिकवण्याची ती सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळं काय झालंय की जे काय लहान मुले असतात त्यांच्या जे काय दृष्टिकोन म्हणजे कमतरता म्हणजे कमजोर झाले किंवा काही असे मुलं आहेत की ते सध्या त्यांना व्यवस्थितरित्या त्यांची दृष्टी किंवा त्यांना व्यवस्थितरित्या दिसत नाही. आणि जर अजून जर तीच पद्धत जर सरकारने चालू केली ऑनलाईन शिकवण्याची तर एक विद्यार्थ्यामध्ये एक व्यसन लागू शकतं. जे काय मीडिया किंवा जे काय हे टॅब्स असतात किंवा मोबाईल त्यांना एक व्यसन लागल आणि कुठेतरी ते त्यांचे जीवन एक म्हणजे डिप्रेशनमध्ये जाण्याचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट अजून हे जे काही केंद्र सरकारचा निर्णय आहे ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच जे काही आपले जे काही हिंदी भाषा आहे ती खरंच विद्यार्थ्यांना पहिली ते चौथीपासूनच शिकवली जावे का, हे ह्याबद्दल बी तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत आपण अशाच कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.